काँग्रेस पक्षाचे युवक महाराष्ट्र सचिव अश्विन अघमकर 22 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मानणारा मोठा वर्ग हा आहे. लोकसभेच्या वेळी आणि विधानसभेच्या वेळी खासदारकी असेल किंवा आमदारकी असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संधी आपल्याला मिळाली पाहिजे, त्याची तयारी आजपासून आम्ही सुरू केली आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. माध्यमांशी संवाद साधताना ते पुढे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरुवातीपासूनच संयमाने निर्णय घेतले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला असेल तो राष्ट्रवादी काँग्रेसला मान्य असणार आहे, असे अश्विन अघमकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले आहे. नवी मुंबई नेरूळ येथे पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे, ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आनंद परांजपे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत नवी मुंबई नेरूळ येथे युवक मेळावा व पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात पार पडला.
शेवटी महायुतीचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील आणि शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे तिघं नेते मिळून तो निर्णय घेतील. जो निर्णय ज्या वेळेला व्हायचा आहे त्यावेळेला तो होईल. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक राजकीय पक्ष म्हणून संघटना वाढीला आम्ही अधिक महत्त्व दिलेलं आहे आणि नव्या मुंबईमध्ये येणारी महापालिकेची निवडणूक संघटनात्मक दृष्ट्या संपूर्ण 111 वॉर्डामध्ये संघटन उभं करण्याची जबाबदारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. आम्ही आज सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारा मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा एक मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो.
लोकसभेच्या वेळेला असेल किंवा विधानसभेच्या वेळेला असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथली खासदारकी असेल, आमदारकी असेल, लढण्याची संधी मिळत नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की ही संधी आपल्याला मिळाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं पक्षाची तयारीची ही आजपासूनची सुरुवात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून अत्यंत संयमाची भूमिका घेतलेली आहे की रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत जो काय निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतील देवेंद्रजी फडणवीस साहेब, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल. आणि खरं तर ज्या मंत्र्यांना 1 मेच्या दिवशी सर्वोत्कृष्ट विभागाचं काम केलं, अशा प्रकारचे खुद्द देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्तुती केली, अशा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री, महिला व बाल विकास विभाग ज्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळजवळ 2 कोटी 47 लाख भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, अशा कुमारी अदितीताई तटकरे या कामामध्ये अव्वल आहेतच. त्यामुळे आम्हाला घाबरण्याचं कारण नाही. मराठीमध्ये एक म्हण आहे की कुत्रे भुंकतात हत्ती आपल्या जोशाने चालतो, त्यामुळे कुत्रे भुंक भुंकती डौलाने चाले हत्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांच्या टीकेकडे बघण्याचा वेळ नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपलं मोठं योगदान द्यायचं आहे आणि त्याच मार्गावरती माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री आम्ही काम करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज माझा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या प्रवेश झालेला आहे. या पक्ष प्रवेशामध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, तरुणांचे तडफदार नेतृत्व माननीय सुरजदादा चव्हाण यांच्या आदेशाने माझा प्रवेश झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय मंत्री आदित्य तटकरे, माननीय परांजपे साहेब व नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत साहेब यांच्या हस्ते आज मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा गटमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून अनेक तरुणांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही येणारे शैक्षणिक वैद्यकीय प्रॉब्लेम्स असतील ते सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. इथून पुढे मी आधीपासूनच एक सोशल वर्कर असल्यामुळे मी गोरगरिबांसाठी नेहमी मदत करत असतो. प्रत्येकाचे काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथून पुढे सुद्धा लोकांचे काही प्रश्न असतील, युवकांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा मी पुरेपूर्ण प्रयत्न करेल. कोणीही काय अडचण असलीस युवकांनी माझ्याशी संपर्क करू शकतात. मी ते त्यांचे प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.